महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा कणकवलीची दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसच्या जी विशेष नियामक सभा झाली होती, त्या विशेष नियामक सभे काय सभेमध्ये सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सन दोन हजार अठ्ठावीसपर्यंतची नवीन नूतन कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. आणि या नूतन कार कार्यकारिणीचे अध्यक्ष आदरणीय सुशांत मरगज हे अध्यक्ष झालेले आहेत आणि काय विजय ठाकूर हे नूतन सचिव म्हणून यांची निवड झालेली आहे. तसेच महिला आघाडी नूतन अध्यक्ष आदरणीय दर्शना होंबे मॅडम आणि सचिव म्हणून आदरणीय सारिका पवार मॅडम यांचं या ठिकाणी सर्वानुमते निवड झालेलीच आहे. साहेबांना विनंती करतो की आपल्या या नूतन
पहिले जरा साहेबांनी एक आभार व्यक्त करा. मागील तीन वर्षामध्ये साहेबांनी जे सहकार्य लाभलं त्याबद्दल.
हां ठीक आहे. काय जी अगोदरची कार्यकारिणी होती दोन हजार पंचवीस दोन हजार बावीस दोन हजार पंचवीस पंचवीसपर्यंत किंवा त्याच्याही अगोदरची कार्यकारिणी होती, या सर्व कार्यकारिणीला साहेबांनी अतिशय उत्तम रीतीने मोलाची साथ दिलेली आहे आणि एक खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. ज्या ज्यावेळी आम्ही साहेबांची भेट घेऊ, शिक्षक प्रश्न जे काही प्रलंबित प्रश्न आहेत साहेब साहेबांनी लगेच ते त्याची तात्काळ सोडवणूक केलेली आहे. सन आता दोन हजार पंचवीसपासून दोन हजार अठ्ठावीसपर्यंत साहेब आमच्याकडून हीच अपेक्षा आहे. अगोदर जे ज्या प्रकारे तुम्ही सहकार्य केलेला होता त्या प्रकारे आता अतिशय या कार्यकारिणीला उत्तम साथ दिली होती, तशी साथ तसंच सहकार्य या पुढच्या नवीन कार्यकारिणीला मिळावी असे या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमचे जे नूतन अध्यक्ष आहेत आदरणीय मरगज सर, विलेश ठाकूर सर यांचं स्वागत विनंती करतो.